संबोधित करण्यासाठी सन्माननीय सुनीलजी बद्रिके ते आपणास विनंती असेल, आपण सभेला संबोधित करावं. वक्त्यांना विनंती, आपण 2-2 मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहात. सन्माननीय सुनीलजी बद्रिके.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातच नव्हे तर या भारत देशामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, ते आमचे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता सावित्री, माता फातिमा बहन शेख, माता रमाई आणि ज्या ज्या या अकोले तालुक्याच्या माय भगिनींच्या सेवेसाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं या अकोले तालुक्याच्या आपल्या आदिवासी मायबाप जनतेच्या रक्षणासाठी ज्यांनी या महाराष्ट्र राज्यामध्ये बंड उभारलं, हे आमच्या अकोले तालुक्याचं आराध्य दैवत आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पवित्र स्मृतींना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि आजच्या या जाहीर सभेच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. बंधूंनो, गेली 40 वर्ष या अकोले तालुक्यावरती ज्यांनी सत्ता भोगली, आज 2024 मध्ये पदार्पण करत असताना आपण काय कमवलं, आपण काय गमावलं, आपण आपली किती रक्ताची नाती इथून मागे गमावली, किती माणसं आपल्यापासून दूर झाली याचं आपण आकलन केलं तर या 2019 साली झालेल्या परिवर्तनानं आज हा अकोले तालुका नक्कीच महाराष्ट्राच्या नकाशावर स्पष्टपणे झळकतो, हे आपल्यासाठी सर्वात जास्त अभिमानाची गोष्ट आहे. गेली 17 वर्ष ह्या पिंपरकण्याचा उड्डाण पूल रखडून राहिला होता. गेली 27 गावं ह्या राजूरच्या बाजारपेठेशी जोडण्यासाठी आमचा आदिवासी माय भगिनी ह्या राजूर शहराला वळसा घालून ह्या बाजारपेठेत यायची. हा राजूरचा पिंपरकणे पूल हा फक्त पूल नाही तर ही आमच्या अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या 16 वर्षामध्ये अनेक आमच्या माय भगिनींच्या शाळा सुटल्या, आमच्या अनेक माय भगिनींच्या गर्भवती महिलांची अनेक अडचणीचा काळ आला, अनेक त्यांची मुलं दगावली, बोटीतून प्रवास करत यायच्या, कधी कधी बोटी उलट्या व्हायच्या. आज तो पिंपरकण्याचा पूल आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जेल सेतूच्या नावानं आज चककतोय. ती खरी देण फक्त डॉक्टर किरण लहामटे यांचे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
डॉक्टर साहेबांनी 2019ला जेव्हा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा विजयी झाले, त्यावेळी डॉक्टर साहेबांनी शब्द दिला की गेल्या ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे जे अकोल्यासाठी करता येईल, मग तो पिंपळखानीचा पूल असेल, अकोल्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय असेल, कोतुळच्या मुळा नदीवरचा पूल असेल, या राजूर शहरामध्ये आपल्या महाराष्ट्राला लाजवेल, महाराष्ट्रातल्या अशा एकाही जिल्ह्यात असेल किंवा तालुक्यात असेल नसेल, अशी जिल्हा परिषदेची शाळा या राजूरमध्ये उभी राहते. आपण सर्वजण बघत आहोत. विकासाचं विजन असलेला माणूस आपल्याला नेता म्हणून हवाय. आम्हाला कुणावर वैयक्तिक टीका करायची नाही, परंतु गेली खऱ्या अर्थानं 70 वर्ष पारतंत्र्यात असलेला अकोले तालुका आज खऱ्या अर्थानं विकासाची काट टाकतो, हे आपण सर्व अकोलेकर बघत आहोत. विरोधक बोलतात रस्ते झाल्या म्हणून दळणवळणाचा रस्ता झाला, रस्ते झाला म्हणजे विकास झाला का? परंतु ह्या अकोले तालुक्याचा आपण जर सर्वे केला तर सर्वात जास्त अकोले तालुक्यातले मणक्यांचे पेशंट या अकोले तालुक्यात आपल्याला भेटत होते. आज अकोले तालुक्यामध्ये रस्त्यांचा दळणवळणाचा प्रश्न मिटवला. गेली अनेक वर्ष या अकोले तालुक्यामध्ये पाण्यावरती राजकारण झालं, परंतु गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ह्या पाण्यासाठी या अकोले तालुक्यात कोणत्याही शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं नाही. ही खऱ्या अर्थानं देण या डॉक्टर किरण लहामटे साहेबांची आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अकोले तालुका पर्यटनाच्या दृष्टीने विकासमय झाला पाहिजे. आपण सर्वजण मोठमोठ्या उमेदवारांच्या आपण आता आश्वासनं बघत आहोत, आम्हाला पर्यटन करायचं आहे, आमचा तालुका पर्यटन घोषित करायचा आहे, परंतु खऱ्या अर्थानं ह्या भंडारदरा परिसरामध्ये कुणाचा विकास झाला जर बघितला असेल तर फक्त काही प्रस्थापितांचा तिथे विकास झाला. आजही आमचा तिथला गावगाड्यातला आदिवासी तरुण स्वतःचा टेंटचा व्यवसाय जर करायचा असेल तर यांची परमिशन घेतल्याशिवाय तिथं व्यवसाय करता येत नाही. आणि म्हणून आपल्याला जर ही हुकुमशाही जर आपल्या तालुक्यात निर्माण करायची नसेल, आपल्याला या हुकुमशाही विरुद्ध जर आवाज उठवायचा असेल तर आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या आदिवासी बांधवांसाठी विधानसभेत आवाज उठवणारा माणूस निवडून द्यायचा आहे. आणि गेली 5 वर्ष अकोले तालुक्याचा आमदार म्हणूनच नव्हे तर या महाराष्ट्राचा आदिवासीचा नेता म्हणून डॉक्टर किरण लहामटे विधानसभेमध्ये आवाज उठवताय. मग तो पेसा भरतीचा निर्णय असू द्या, आदिवासींच्या बोगस आरक्षणाचा निर्णय असू द्या, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण विचार केला पाहिजे. बंधूंनो, गेली 11 वर्ष आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना या अकोले तालुक्यामध्ये कोणत्याही आंबेडकर वस्तीमध्ये लाखोंच्या वरती कधी निधी आला नाही.
कोणत्याही कार्यकाळामध्ये लाखोंच्या वरती निधी आला नाही, परंतु आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून या 4 वर्ष 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 21 कोटीचा निधी या सामाजिक न्याय विभागाचा या अकोले तालुक्यात आंबेडकरी समाजाच्या दलित वस्त्यांच्या विकास सुधारणासाठी आला. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक असतील बांधव आपल्या प्रत्येक सामाजिक स्वास्थ्य बिघडवू नये या तालुक्यामध्ये प्रत्येक समाजाला न्याय हक्क मिळाला पाहिजे. आज या अकोले तालुक्यातील मुस्लिम बांधव आहेत, अनेक जण प्रचार करताय, आमचे काही चळवळीतील सहकारी करताय प्रचार की डॉक्टर किरण लहामटेंना मत म्हणजे भाजपला मत. आमचे काही बिरसा ब्रिगेडचे सहकारी गेली अनेक वर्ष, 5 वर्ष आमच्यासोबत डॉक्टरांसोबत खांद्याला खांदा लावून काम करत होते, परंतु एका रात्रीत त्यांनी भूमिका बदलली आणि आज डॉक्टर किरण लहामटेंच्या विरोधात उभे राहिले. परंतु त्या मित्रांना माझं एक आव्हान आहे की जर इगतपुरी सारख्या नाशिक जिल्ह्यामध्ये नरहरी झिरवळ साहेबांना जर बिरसा ब्रिगेड जर पाठिंबा देत असेल आणि जर तिथे नरहरी झिरवळ साहेबांना जर जे मत होणार ते जर भाजपला नसेल तर ही बिरसा ब्रिगेडची फक्त अकोले तालुक्यापुरती दुतपटी भूमिका का, याचं उत्तर या बिरसा ब्रिगेडच्या काही कार्यकर्त्यांनी दिलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या आंबेडकरी आदिवासी चळवळीचा प्रस्थापितांच्या दावणीला ज्यांनी ज्यांनी बांधण्याचा प्रयत्न केला त्यांना या अकोल्यातल्या जनतेनं गाडल्याशिवाय ताकद दाखवली नाही, असं कधी झालं नाही. आणि म्हणून मी चळवळीतल्या सहकाऱ्यांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला आपल्या विकासाच्या वारकऱ्याला, आपल्या कार्यसम्राट आमदाराला आणि सर्वांच्या सुखदुःखात सहभाग घेणाऱ्या या आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि 2 नंबरचं घड्याळाचं बटन दाबून प्रचंड मतानं डॉक्टर किरण लहामटे साहेबांना विजयी करायचं आहे. आणि साहेबांना फक्त आमदारच नाही तर या महाराष्ट्राचा नामदार म्हणून घोषित करायचं आपल्याला. यासाठी आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं मतदान करायचं. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर.